आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नारळाचं खोबरं आणि नारळाचं तेल म्हणजेच खोबरेल तेल यांचे गुणधर्म जाणून घेऊया. नारळाच्या खोबऱ्याचा वापर जेवणात जेवणाची चव वाढवण्याकरिता केला जातो. मुख्यतः तटवर्तीय क्षेत्रांमध्ये नारळाचं खोबरं हे त्यांच्या खाद्य संस्कृतीतील महत्त्वाचा भाग मानला जातो. मित्रांनो, नारळाचं खोबरं ज्याला कोकोनट कर्नल असं इंग्रजीमध्ये म्हटलं जातं, यात vitamins, calcium, potassium, magnesium, fibres आणि मिनरल्स यासारखे पोषक तत्व बऱ्याच प्रमाणात असतात, ज्यामुळे याची न्यूट्रिशनल व्हॅल्यू खूप जास्त असते आणि म्हणूनच नियमित नारळाचं खोबरं खाल्ल्याने आपल्या शरीराला अनेक आरोग्यदायी फायदे मिळतात. नारळ व गूळ एकत्र करून खाल्ल्याने आपल्या शरीरातील आयर्नचं प्रमाण वाढतं. नारळाच्या दुधात व्हिटॅमिन सी, ई आणि के हे जीवनसत्व असतात. नारळाच्या खोबऱ्यात फायबर्सचं प्रमाण खूप जास्त असल्याने हे खाल्ल्याने पोट साफ राहण्यास मदत होते. मित्रांनो, नारळाच्या खोबऱ्यात आणि दुधात अँटीबॅक्टेरियल, अँटीव्हायरल आणि अँटीफंगल तत्व असतात, ज्यामुळे हे खाल्ल्याने आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत होते. याचं सेवन केल्याने रक्तातील साखरेचं प्रमाण स्थिर राहतं. नारळाच्या खोबऱ्यात मॅग्नेशियमचं प्रमाण खूप जास्त असल्याने नियमित नारळाचं खोबरं खाल्ल्याने हाडं मजबूत राहतात. नारळाच्या खोबऱ्यामध्ये फॅट्स असतं, पण या फॅट्समध्ये मीडियम चेन फॅटी ॲसिड्स असल्याने ते लगेच पचलं जातं व यामुळे आपलं कोलेस्ट्रॉल देखील वाढत नाही. मित्रांनो, नारळातील पाणी नॅचरली सुकल्यावर त्यापासून सुकं खोबरं तयार होतं. या सुकं खोबऱ्याचा वापर देखील ओल्या खोबऱ्याप्रमाणेच जेवणात त्याची चव वाढवण्याकरिता केला जातो. तसंच सुक्या खोबऱ्यापासून खोबरेल तेल देखील एक्स्ट्रॅक्ट केलं जातं. सुकं खोबरं म्हणजेच ड्राय कोकोनट यात देखील फायबर्स, मॅग्नेशियम आणि सेलेनियम यासारखी पोषक तत्व असल्याने हे खाणं देखील आपल्या शरीराला फायद्याचं आहे. सुकं खोबरं खाल्ल्याने रोगप्रतिकारक शक्ती मजबूत राहते आणि ॲसिडिटीवर देखील हे उपयुक्त ठरतं. नारळापासून काढलेल्या तेलाचे देखील अनेक फायदे आहेत. ते म्हणजे हे तेल मुख्यतः दक्षिण भागात कुकिंग ऑइल म्हणून वापरलं जातं. त्वचेवर जखम किंवा डाग असल्यास त्यावर खोबरेल तेल लावल्याने आराम मिळतो. मित्रांनो, नारळ तेल हे नॅचरल मॉइश्चरायझर आहे आणि म्हणूनच थंडीत त्वचा खरखरीत झाली असल्यास त्यावर नारळ तेल लावलं जातं.
खोबरेल तेल नियमित केसांना लावल्याने केस गळती कमी होते, तसेच केस काळे भोर व दाट होण्यास मदत होते. तळ पायांना व तळ हातांना झोपण्यापूर्वी तेल लावल्याने शरीरातील उष्णता कमी होते. मित्रांनो, स्किन इन्फेक्शन किंवा त्वचेसंबंधित इतर कोणतीही समस्या असल्यास यावर खोबरेल तेल हे रामबाण उपाय आहे. पण या तेलाचा गुणधर्म थंड असल्याने पाठीला किंवा गुडघ्याला मालिश करण्याकरिता हे तेल वापरू नये, कारण यामुळे वात वाढण्याची शक्यता असते. तर मित्रांनो, ही होती संपूर्ण माहिती नारळाचं खोबरं आणि नारळाचं तेल याविषयी. हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून जरूर कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर आणि लाईक करा आणि Mahiti Khazana हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्या बाजूचं जे बेल आयकन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. तर पुन्हा भेटूया Mahiti Khazana यातील नवीन विषयावर माहिती घेऊन. तोवर धन्यवाद.